आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. डॉक्टर उज्ज्वला देवरे व डॉक्टर सुनीता पवार यांनी दोनशे विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. इनरव्हील क्लब चाळीसगावच्या वतीनं मथुराई शिक्षण मंडळ संस्थेच्या माध्यमिक विद्यालय खडकी बुद्रुक इथं डॉक्टर उज्ज्वला देवरे यांनी गर्भपिशवीच्या मुखाचा कर्करोग व लसीकरणाविषयी माहिती या विषयावर पाचवी ते नववी या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना समजेल अशा सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शन शिबिरात जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच डॉक्टर नयना चव्हाण यांनी कळी उमलताना या विषयावर पाचवी ते नववी या वर्गातील विद्यार्थिनींना समजेल अशा सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शन शिबिरात जवळजवळ शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डी एल पाटील, आभार प्रदर्शन केलंय. यावेळी अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीता पवार यांनीही मार्गदर्शन केले. यासाठी I S O Sunita Bhosale, doctor Pallavi Patil, Bharti Kumawat, Vidya Chitte उपस्थित होत्या.
कॅन्सर त्यात लाजण्यासारखं काहीच नाही मुलांना. तुम्ही आता दहा वर्षाच्या पुढचे आहात. तुम्ही आता ग्रोथ होतीये तुमची, वाढ होतीये तुमची. तुम्ही आता तुमच्या याच्याकडे जात आहे, म्हणजे तारुण्याकडे जात आहे तुम्ही दहा वर्षानंतर. आलं लक्षात? त्याच्यात लाजण्यासारखं नाही. आणि ही माहिती मी फक्त तुमच्या पुरती नाही देते, तुमच्या घरातल्या फॅमिलीसाठी देतीये. तुमच्या घरातल्या तुमच्या आईला, बहिणीला, आत्याला, आजीला, मावशांना कसं वाचवायचं यांच्यासाठी मी ही माहिती देतो आम्ही. आलं लक्षात? तर दोन प्रकारचे कॅन्सर जे स्त्रियांमध्ये आहेत ते आहेत, एक स्तनाचा.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.